भैरवी म्हटली की त्यांची मला एक आठवण असेल, ते नेहमी बोलायचे, महाराज हे होऊन जाऊ द्या, पण त्यांच्यासाठी आज मारतो. मिले सुर मेरा तुम्हारा, ही त्यांची आठवण आहे. ते मला नेहमी म्हणायचे, रवी महाराज हे मला तुमच्यामधून ऐकायचं आहे. भैरवी म्हटले की ते मला बोलायला लावायचे, म्हणून त्यांच्या मी हे गातोय. मिले सुर मेरा तुम्हारा, ओ सुर बने हमारा, सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से, बह के सागर में मिले, बादलों का।